सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. महाराष्ट्र राज्याला खूप मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या मातीमध्ये अनेक कला, अनेक कलावंत, लोककला जन्माला आल्या, त्या आपण जोपासल्यासुद्धा. पण आपण आता बघितलं तर काळाच्या ओघात कुठेतरी अनेक लोककला ह्या लुप्त होत चाललेल्या आहेत. अशाच एका क लोककलेवर आज आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत, तो म्हणजे पिंगळा. पिंगळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संस्कृतीचा एक भाग होता. कारण आपण पाहतो सकाळी चार वाजता पिंगळा दारावर यायचा. त्याच्या अंगामध्ये धोतर, नेहरू शर्ट, त्याच्यानंतर वरून एक कोट घातलेला असायचा, त्यावरून एक गुलाबी रंगाची शॉल असायची आणि हातामध्ये छोटासा डमरू असायचा. एका हातामध्ये कंदील आणि काठीसुद्धा असायची, कारण थोडंसं काही चुकाटा वगैरे, कारण ती सकाळी चार वाजता यायचे पिंगळा जे आहेत दारावर मागायला. आणि त्याच वेळी एक पक्षी ओरडायचा, त्यात तो पक्षी पिंगळा म्हणून ओळखला जायचा. म्हणून हे जे लोककलावंत होते हे दारावर यायचे, त्यांना पिंगळा असं नाव पडलं. आणि आपण पाहतो की त्या जुन्या काळामध्ये प महिला जात्यावर दळण दळायच्या. मग त्या सकाळी चार वाजताच उठून जेवढं दळण आज लागतं तेवढं दळण त्या रोज चार वाजताच दळून घ्यायच्या. मग त्या वेळेत पिंगळा गावामध्ये यायचा तर महिला भरभरून दान द्यायच्या त्याला, कारण सुपानीच वाढायच्या. दळायला जे जवळ घेतलेलं आहे मग ते सूप असेल किंवा एखादी टोपली असेल तर त्या टोपल्याने किंवा सुपानीच ते दान दिलं जायचं आणि तो पो पिंगळा जो आहे तो खुश होऊन आशीर्वाद द्यायचा. आणि असं म्हणलं जायचं की त्यांनी जे आशीर्वाद दिलेले आहे किंवा त्यांनी जे भविष्य सांगितलेलं आहे ते खरं होतं. आणि ब आपण जर भरभरून दान दिलं तर तो आपल्याला चांगला आशीर्वाद देईल, तो आपल्याला चांगलं भविष्य सांगेल, अशी एक असा एक समज होता. त्यामुळे त्या काळामध्ये लोक दानसुद्धा भरभरून पिंगळ्याला द्यायची. पण काळाच्या ओघामध्ये हे ही जी लोककला आहे ती कुठेतरी लुप्त पावत चाललेली आहे किंवा नष्टच झालेली आहे. आज पिंगळा आपल्याला दिसत नाही, क्वचित कुठेतरी वासुदेव आपल्याला बघायला मिळतो किंवा पोतराज, पण पिंगळा मात्र आता कुठल्याच गावात माझ्या तरी पाहण्यात नाही, मागच्या पंचवीस वर्षात नाहीच आहे. तर हे हा जो पिंगळा आहे तो लुप्त झाला. पण यानंतर सुद्धा या पिंगळा हा जो लोककला प्रकार आहे तो योगेश चिकटगावकर यांनी स्वतः एक कलावंत म्हणून तो जोपासलेला आहे. त्याचं सुंदर असं सादरीकरण ते करतात. त्यानंतर विशेष मला बोलायचं आहे ते म्हणजे आजकाल आपण पाहतो की कीर्तनामध्ये सुद्धा पिंगळा गायला जातो, तर तो विशाल महाराज खोले यांनी मात्र पिंगळ्याला पुनरुज्जीवित केलं असंच आपल्याला म्हणता येईल. कारण विशाल महाराज खोले जिथे जिथे जातात तिथे ते अप्रतिम पिंगळा सादर करतात, ते तो गातात. आणि लोक तर त्याचे आता एवढे फॅन झालेले आहेत की आपण जर बघितलं तर लोक त्यांना निरूपण करूच देत नाहीत, म्हणजे कीर्तनात दुसरं काही बोलूच देत नाहीत. अगोदर पिंगळा, म्हणजे लोक त्यांचं निरूपण ऐकण्याऐवजी पिंगळा महाराजांनी गायला पाहिजे आणि तो आपल्याला ऐकायला मिळावा यासाठी लोक जास्त गर्दी करतात. म्हणजे एवढे फॅन झालेले आहेत लोक पिंगळ्याचे. पण हा पिंगळा नेमका काय होता, कसा होता, हे सगळं आपल्याला माहीत असावं यासाठीच आजचा हा खटाटोप आपण केला. आणि पिंगळा ही जी लोककला आहे, आज पाहतो आपण अनेक कीर्तनकार स्वतःच्या कीर्तनात पिंगळा गातात, फक्त विशाल महाराज खोलेच नाही, कारण खोले महाराजांनी गायलेला पिंगळा हा महाराष्ट्रभर प्रसिद्धच आहे. पण अनेक कीर्तनकार आता तसा प्रयत्न करतात, पण ती तोड आहे जी आपण म्हणू, ती बरोबरी जी आहे ते इतर लोक करू शकत नाहीत. एखाद्या व्यक्तीमध्ये ती गुण असतो किंवा त्याला ते अवगत होतं लवकर आणि ते विशाल महाराज खोले यांना खरोखरच झालेलं आहे. त्यांनी हा जो पिंगळा आहे तो लो जनमानसामध्ये प्रसिद्ध केला आहे. पण इतर कीर्तनकारसुद्धा त्याला गातात. तेव्हा फक्त माझी एक विनंती आहे की पिंगळा ही लोककला जी आहे तिच्यावर एक मिनटं का होत नाही तुम्ही बोललं पाहिजे. जेव्हा आपण पिंगळा कीर्तनामध्ये सादर करतो तर सादर करत असताना आपण जो पिंगळा आहे चार मिनटं पाच मिनटं त्या अगोदर कमीत कमी एक तीस सेकंद म्हणा एक मिनिट का होत नाही की पिंगळ्यावर बोललं गेलं पाहिजे. पिंगळा ही महाराष्ट्राची लोककला होती आणि ती कशा पद्धतीने लुप्त होत चाललेली आहे यावर कमीत कमी वेळ आपण निदान एक मिनटं बोलावं अशी माझी विनंती राहील. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.